बौद्ध समाज जर उपोषणाला आंदोलनाला बसला की कोणीतरी म्हणतं त्यांचं काय ताबडतोब मिटवा, काय करतील सांगता येत नाही, लगेच त्यांच्याकडे मंत्री जाते वगैरे. मातंगाची बसले आरक्षणाला, काय करूया, जावे का नको, मी नाही जात, नाही तुझा तुझा बरं कोणच जात, माफ करा तुम्हीच त्यासनी घेऊन या, आम्हालाच घेऊन जाते तिकडे. हे अनुभव घेतलाय माणसानं. आम्हाला कुणाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं, बरं मग मुख्यमंत्री मिटिंग महत्वाची गेली, मग दादाला भेटवा, दादा पण गेले, एकनाथ शिंदे नाही ते त्यांची पहिलीच मिटिंग ठरलेली आहे. मग मग महाजन साहेबांना भेटा, नाही महाजन, बावनकुळेंना भेटा, नाही, शिरसाट साहेब नाही, मग कुणाला तरी भेटून आम्ही माघारी येतो. ओबीसीने आंदोलन सुरू केलं की लगेच तुमची पण समिती, आमच्या तर पक्षाच्या डीएनए मध्ये तुम्ही आहे, तुम्ही घेऊच नका. आणि मराठीने आरक्षण दिलं, सगळं मंत्रिमंडळ, दादा असं काय करताय दादा, दादा असं करू नका दादा, दादा तुम्ही तुम्ही म्हणाल की मान्य. काय चाललंय, असं असतं का सरकार? तुम्ही पुन्हा देताय. वंचित गेला बोंबलत, दलित गेले बोंबलत, भटके बोंबलत, सगळे बोंबलत. आज सगळे दादा लोक आरक्षणाच्या यादीत आल्यामुळं देशमुख साहेब जनगणना झालीच पाहिजे, माझं म्हणणं आहे. कुणी पण झाले मागासवर्गीय, काय त्याला अर्थच नाहीये. धनगर भटके महाराष्ट्राच्या यादीमध्ये, एनटी मध्ये धनगर आहे आणि देशामध्ये ओबीसी मध्ये, वंजारी इकडे एनटी मध्ये, देशात ओबीसी मध्ये, धनगर एनटी मध्ये का? तर ते मेंढर घेऊन फिरतात. मेंढर घेऊन फिरणं म्हणजे काय भटकणं नाही आहे. शंभर शंभर मेंढर आहेत त्यांची, एक मेंढरू आठ हजार आणि दहा हजाराला आहे. लाखो रुपयाची संपत्ती घेऊन वाटत त्यांनी. ही काय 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 डोंबाऱ्यासारखी बात करत नाही ती, टोपली कोंबडी कुत्री घेऊन फिरत नाही ती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगर समाज दहा दहा हजार मेंढर आहेत एकाचे, दहा हजार. आणि राखायला कोण आहे? मांगा आहे ती तिथं राखायला, आमची लोक राखायला आहेत. मग ती कोंबडून काठी घेऊन फिरते, फोटो त्याचा नाव धनगर समाज आधी भटका आहे. परवा मला धक्कादायक बातमी मिळाली, महाराष्ट्र दुबईत मेंढर आहे. आपण उंट आहे एवढंच आपल्याला माहिती आहे, दुबईत मेंढर आहे, राखण्याचं काम मागं करताय. तिकडं आरक्षण नाही तर आमच्या लोकांनी आम्ही एनटी नाही तर कशात तरी घाला म्हणले असते.
या आरक्षणाचा इतका चोथडा करून मीना नावाची जात आहे. तुम्ही जर सचिवालयात मंत्रालयात जर गेलो आपण, मीना ही मीना जात राजस्थानमध्ये एस सी मध्ये आणि मध्य प्रदेशामध्ये ओबीसी मध्ये. महाराष्ट्रात कैकाडे नावाची जात आहे, ती विदर्भामध्ये एस सी आणि उर्वरित महाराष्ट्रात एन टी मध्ये. यशवंत माने म्हणून मोहोळमधून जे आमदार झाले ते विदर्भात गेले, एस सीचं सर्टिफिकेट आणलं आणि पश्चिम महाराष्ट्रात निवडणूक लढवले, आमदार झाले. आपण सगळे, मी स्वतः आरक्षण वर्गीकरणाचा उपवर्गीकरणाचा समर्थक आहे. आपण सगळे आरक्षण मागतोय, आहे ते टिकवतोय. तुम्ही एक फार सुंदर मुद्दा मांडलेला मधुसरांनी. सरकारची जी धोरणं आहेत, धोरणच इतकी फालतू आहे की त्या आरक्षणाला असलं काय नसलं काय काय उपयोग नाही. पण तरी सुद्धा आमचं म्हणणं आहे की आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे. आरक्षण टिकवायचं पाहिजे आताच आम्हाला जे आम्ही म्हणतोय, पण माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर धनगर समाजाचा माणूस आहे, त्यांनी खटकाचं सर्टिफिकेट काढलं आणि तिथली एस सी जागा उत्तम जानकरने घेतली. जानकर आमचे मित्र, धनगर आहेत ते, त्याचा पक्ष शरद पवार पुरोगामी नेते महाराष्ट्राचे. तेव्हापासून माझं पुरोगाम्यांच्या बद्दल मी संशयित शंकाच घ्यायला लागलोय. लातूरमध्ये डॉक्टर कोळगे म्हणून आहे, शिवाजीराव कोळगे खासदार झाले, जागा एससीची, हे जंगम ओबीसी मध्ये, यांनी बेडा जंगम सर्टिफिकेट घेतलं, खासदार एससीचे. काय चालेल? आणि उमेदवारी कोणी दिली? काँग्रेस. कुणाला बोलणार आम्ही? त्याच्या आधी सोलापुरात बीजेपीला दिली, ते महाराज महारुद्र काय ते स्वामी, ते लिंगायत. हे का सांगतोय? सगळ्या ह्या जातींचा घोळ झालेला आहे. लिंगडे एससी मध्ये लिंगायत लोक सरळ लिंगडे करतायत, प्राचार्य झाले लोक, आम्ही त्यांच्या मागं लागून कठोरून गेलो. आज सध्या तर अशी परिस्थिती आहे लिंगायतमध्ये, जंगम समाजाचा आडनाव जंगम आहे, त्याचा बाप पोरग झाला की लावतानाच बेडा जंगम लावतोय, नाही तर मागा जंगम लावतोय. वीस पंचवीस वर्षांनी पुन्हा त्याला तो बारावी झाल्यानंतर ती सर्टिफिकेट मिळते त्याला. तर हा सगळा घोळ झालेला आहे. आणि माझं असं मत आहे की आपण सगळे आरक्षणाची चर्चा करत असताना आरक्षणाच्या फेररचनेची सुद्धा मागणी करायला पाहिजे देश पातळीवर. इथं जो रामोशी महाराष्ट्र जो ज्या कॅटेगरीत आहे, कर्नाटकात तो वेगळ्याच कॅटेगरीमध्ये आहे. लमाण लमाण महाराष्ट्रात एनटी मध्ये आहे, कर्नाटकात एससी मध्ये आहे.
असो, तर या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं. भांबी नावाची जात सुद्धा तुम्ही ऐकली नसेल. भांबी किंवा भांबिया अभ्यासकांनी ऐकली असेल. महार समाज, चर्मकार समाज, ढोर समाजापेक्षाही आरक्षणाचा लाभ घेणारी ही एक नंबरची जात आहे महाराष्ट्रात. भांबी नाव सुद्धा माहित नसेल. पासी नावाची एक जात आहे उत्तर प्रदेशमध्ये, आझमगड जिल्ह्यामध्ये, ती एस सी मध्ये त्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत तिकडे. एक घर महाराष्ट्रामध्ये त्यांचा आमदार झाला, एकच कुटुंबच एक आहे. चार, त्यांची संख्याच चार आहे. काय चाललंय? त्यामुळं जनगणना एकदा व्यवस्थित झाली पाहिजे. आमची तर होतीच, एकदा सगळ्यांचीच झाली तर बरं होईल असं मला वाटतं की त्याची चर्चा होणं गरजेचं आहे. उपवर्गीकरण हा जो विषय आहे तो काय आजचा नाही आहे. सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, पन्नासला आपण संविधान स्वीकारलं आणि पंचवीसच वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तरला पंजाबनं पहिल्यांदा वर्गीकरण म्हणजे उपवर्गीकरण केलं. अ आणि ब, वाल्मिकी अ आणि मजहबी शीख ब, दोनच. सर्वात जास्त देशामध्ये एस सीची लोकसंख्या पंजाबमध्ये आहे, अठ्ठावीस टक्के. तिथं दोन वर्ग झाले पंच्याहत्तरला. साधा मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि जी आर काढून देऊन टाकला आरक्षण. तक्रार देशात कुठं नाही. त्यानंतर जवळपास एकोणीस वर्षानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हरियाणानं अ आणि ब केलं. हरियाणा अ आणि ब असं उपवर्गीकरण केलं. तक्रार नाही, हरियाणा पण व्यवस्थित चालला. त्यानंतर दोन हजार मध्ये आंध्र प्रदेशमध्ये उपवर्गीकरण केलं. तिथं जशी आपल्या महाराष्ट्रात मांग माळ सहज म्हणतो आपण, तसं आंध्रमध्ये माला मादिगा म्हणतात, माला आणि मादिगा हा ही आपलं बोलणं आहे. जसं तिथं दोन हजारला आंध्र प्रदेशमध्ये उपवर्गीकरण झालं अ बस कड, तसं माला कोर्टात गेले आणि त्या कोर्टामध्ये नंतर हायकोर्टामध्ये तो विषय गेला, नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि तिथं ई व्ही चिन्नय्या यांनी दोन हजार चार ला निकाल दिला की अशा पद्धतीनं एस सीचं उपवर्गीकरण करता येत नाही, कारण एस सी मधल्या ज्या कास्ट आहेत त्या होमोजिनियस आहेत, त्यामुळे त्यांचं वर्गीकरण करता येणार नाही. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली, राज्यांना हा अधिकारच नाही आणि तिसरी एक गोष्ट सांगितली त्यांनी की अशा पद्धतीनं राज्यांना अधिकार देणं म्हणजे संविधानातल्या तीनशे चाळीस एक्केचाळीस कलमाचा उल्लंघन आहे. दोन हजार चार ला ईव्ही चिन्नय्याचा जसा निकाल लागला तसं आंध्र प्रदेशमधलं थांबलं आरक्षण. चार वर्ष तिथल्या लोकांना फायदा झाला. जसं आंध्रचा हा निकाल झाला तसं पंजाबमध्ये अर्ज झाला. तिकडचा जो निकाल आहे तो पंजाबमध्ये सुद्धा लागू झाला पाहिजे. पण तिथलं सरकार हुशार, कुणीतरी असं म्हणेल म्हणून त्यांनी ऍक्टच केला, म्हणजे राज्यानं कायदा केला आणि रितसर अ आणि ब त्यांनी पुन्हा देऊन टाकला. आधी फक्त जी आर काढला होता. त्या ऍक्टच्या विरोधात तिथं दाविंदर सिंग नावाचं फार फेमस नाव झालेलं आहे, किंवा देवेंद्र सिंग, तर तो परत कोर्टात गेला, कोर्टातून हायकोर्टात गेला आणि दोन हजार चौदा मध्ये तीन न्यायाधीशांनी किंवा तीन बेंच कोर्ट न्यायाच्या बेंचनं एक असं मत मांडलं की उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरणाचं समर्थन करणारा निकाल वीस ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये तीन न्यायमूर्तींनी दिला. पण त्याने असं सांगितलं की आम्ही मत मांडू शकतो, आम्ही निकाल देऊ शकत नाही. त्यासाठी चेन्नईचा जो काय निर्णय आहे तो पाच बेंचचा असल्यामुळं सुप्रीम कोर्टानं पाच जणांचं बेंच नेमावं आणि त्यांनी निर्णय घ्यावा. मग सुप्रीम कोर्टानं पाच जणांचं बेंच नेमलं. दोन हजार सोळाला अरुण मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली पाच जणांचं बेंच नेमलं आणि त्यांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार वीस साली निकाल दिला आणि तो निकाल पूर्णपणे चेन्नईच्या विरोधातला निकाल होता. त्यांनी सांगितलं की एस सी होमोजिनियस आहे असं म्हणता येणार नाही. प्रत्येकाच्या जात प्रथा, आचार, परंपरा, रूढी, जन्माच्या प्रथा, पुरण्याच्या प्रथा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्या होमोजिनियस नाही. दुसरी गोष्ट, राज्यांना अधिकार आहे आणि तीनशे एक्केचाळीसचं उल्लंघन नाही असा निकाल अरुण मिश्रा न्यायमूर्तींनी दिला पाच जणांच्या बेंचला. पण त्यांनी एक टिप्पणी केली की चिन्मय स्वामी चिन्मयांचा निकाल सुद्धा पाच जणांचा होता, आमचाही हा पाच जणांच्या बेंचचा आहे, पण यापेक्षा अधिक बेंचनं याच्यावरती पुन्हा एकदा विचार करावा. आणि मग त्यानंतर सात जणांचं बेंच नेमण्यात आलं आणि त्याचे प्रमुख होते चंद्रचूड साहेब, आणि त्या सात जणांच्या मध्ये न्यायमूर्ती भूषण गवई साहेब सुद्धा होते. आणि त्यांचा निकाल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला लागला. ही तारीख माझ्या लक्षात असण्याचं कारण असं की एक ऑगस्टला अण्णाभाऊंची जयंती असते. अर्थ कसा काढायचा तसा काढा, त्यामुळे ती माझ्या लक्षात राहिली. एक ऑगस्टला निकाल आला चंद्रचूड सरांच्या त्या सात जणांच्या बेंचचा आणि त्यांनी उपवर्गीकरणाचं समर्थन केलं.
सहज म्हणून सांगतो, पाचशे पासष्ट पानांचं ते निकालपत्र आहे आणि त्या पाचशे पासष्ट पानामध्ये दोनशे एक्क्याऐंशी पानं गवई साहेबांनी लिहिली आहेत. आणि भूषण गवई या न्यायमूर्तींनी, मी नम्रपणे सांगतो, स्वजातीच्या पलीकडे जाऊन बाबासाहेबांच्या विचारांशी आणि संविधानाशी प्रामाणिक राहून आरक्षणाचं वर्गीकरणाचं समर्थन केलेलं आहे आणि समर्थनाबद्दलची दोनशे एक्क्याऐंशी पानं लिहिलेली आहेत. आणि त्या संविधानाप्रमाणे मी जाणार अशी भूमिका घेणाऱ्या भूषण गवईंच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या वारसदाराकडूनच टीका होताना देशानं पाहिले, महाराष्ट्रानं पाहिले. अरे आपण सामाजिक न्यायाची चर्चा करतो, इक्वॅलिटीची चर्चा करतो, बंधुत्वाची चर्चा करतो, त्याच्यामध्ये क्रिमी लेअरचा एक मुद्दा आलेला आहे. आणि सर आपण सुद्धा मधु सर आपण क्रिमी लेअरचा मुद्दा याच्यामध्ये अतिशय जोरकस मांडलेला आहे. तुमच्या जे दोन तीन मुद्दे आहेत ते विचार करण्यास योग्य आहे. तुम्ही असं म्हणताय की जातीला आरक्षण देण्याऐवजी कुटुंब घटक म्हणून जर देता आलं, परिवार घटक म्हणून दिलं तर ते फार बरं होईल. पण तसं नाही करता येणार. आरक्षण हे कुटुंबाला द्या असं कुठे जगात नाहीये. आपला आदर्शवाद मी समजू शकतो, पण तसं आम्हाला देश चालवायचा, आम्हाला म्हणजे त्यांना आहे. पण तो मुद्दा तुमची पोटतिडीक समजू शकतो आणि तो काय म्हणजे चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही. आणि आणखी तुम्ही फार महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे, तो म्हणजे क्रिमी लेअर. मी आपल्याला तुम्ही क्रिमी लेअरचं समर्थन केलेलं आहे, भूषण गवई साहेबांनी सुद्धा क्रिमी लेअरचं समर्थन केलेलं आहे, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की ओबीसीला क्रिमी लेअर आहे असं creamy layer S C S T ला नको, यांना कशा पद्धतीनं क्रिमी लेअर दिलं पाहिजे याच्याबद्दल स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे. पण माझी हात जोडून एस सी एस टीच्या सर्व लोकांना, सर्व आंबेडकरवाद्यांना माझी कळकळीची विनंती आहे, क्रिमी लेअरचं समर्थन नकोच. कारण क्रिमी लेअर ही कॉन्सेप्टच इकॉनॉमिक आहे.
हे आर्थिक घटकांशी संबंधित आहे. दलित समाजातला माणूस कितीही कोटी, त्याचं काय इन्कम टॅक्स सर्टिफिकेट बघून त्याला दर्जा मिळत नाही. त्याची जात बघून दलित वादी विचारवंत असला तरी सुद्धा क्रिमिलेयर नकोच आहे. माझ्या समाजात तर मला फक्त दोन युपीएससी झालेली माणसं माहित आहेत, नाही तर पाच मार्क. त्यामुळे क्रिमिलेयरचा मुद्दा माझ्यापर्यंत येणार नाही. पण तरी सुद्धा सांगतो, आमचा बौद्ध समाज असेल, चर्मकार समाज असेल, भांबी असेल किंवा आणखी ढोर असेल, यांच्यामध्ये येऊ शकतो हा मुद्दा. पण मी म्हणतोय नकोच हा मुद्दा. कारण क्रिमिलेयरचा मुद्दा हा इकॉनॉमिक कॉन्सेप्टशी कनेक्टेड असल्यामुळे तो घेऊ नये असं माझं म्हणणं आहे. आणि शेवटचं प्रकरण प्रतिक्रांतीचं आहे. खूप सुंदर तुम्ही अगदी पोटतिडकीनं मांडलंय, मस्त. आणि बीजेपी बद्दलचा, आर एस एस बद्दलचा तुमचं परखड मत आहे. चौदा पासून बघा हे कसं चाललंय षडयंत्र, असं तुम्ही सारखं म्हणताय. माझं म्हणणं आहे सर, सत्तेचाळीस पासून हाच प्रॉब्लेम आहे. काँग्रेसचं काही षडयंत्र नव्हतं काय? काँग्रेस जर एवढंच चांगलं असतं तर पंधरा वर्ष नामांतरासाठी का मला झगडावं लागलं असतं? महाराष्ट्रातलं सर्वात भयंकर हत्याकांड कुठलं असेल तर ते खैरलांजीचं हत्याकांड आहे. कोणाची सत्ता होती त्यावेळेला? आर आर पाटील गृहमंत्री होते त्यावेळेला. आणि एवढं सगळं हत्याकांड ज्या गावामध्ये झालं त्या खैरलांजीला तंटामुक्तीचं महाराष्ट्रातलं एक नंबरचं प्रमाणपत्र देऊन त्या गावाचा सन्मान करण्यात आला. माझं एवढंच म्हणणं आहे, काँग्रेस काय, राष्ट्रवादी काय, बीजेपी काय, शिवसेना काय, तर आपलं कुणी नाही. पुरोगामीच्या बद्दल सुद्धा मला टेन्शन यायला लागले. पुरोगामी कोण म्हणलं तर हे कधी कच खातील सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं चांगले प्रामाणिक आंबेडकरवादी, अण्णाभाऊ साठेवादी, शिवछत्रपतीवादी, शाहूवादी असे लोक आपण एक प्रामाणिक माणसं हे जर एक आले तर आपण जाती गाडायच्या दृष्टीने आपण पुढे जाऊया. मी सुरुवातीलाच म्हणलो की हे टायटल कशासाठी दिलंय, मोजायच्या की गाडायच्या? पण तुम्ही या पुस्तकाच्या शेवटच्या पानावरची शेवटची ओळ त्यांनी लिहिलेली आहे आणि ती अशी आहे की हा सातपाळा निकामी करायचा असेल तर जाती मोजण्याऐवजी त्या गाडून टाकणे हाच त्यावरचा उपयोग उपाय आहे. आणि त्यामुळं आम्ही शंभर टक्के मधुसर आपल्या मताशी सहमत आहोत. एवढंच माझी एक प्रतिक्रिया देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय राहुजी.